नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अटाळी परिसरातील वृद्ध महिलेच्या खुनातील आरोपीला अटक. खडकपाडा पोलिसांची कामगिरी. मात्र या हत्येच्या खुनात निर्दोष तरुणाला भोगावा लागला तुरुंगवास. कल्याण जवळील अटाळी परिसरात रंजना पाटेकर या वृद्ध महिलेची दागिने चोरून तिची हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती.
या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. तपासात काही धागेदोरे नसल्याने पोलिसांसमोर आरोपीला पकडण्याचं आव्हान उभं ठाकलं होतं. पोलिसांनी या परिसरातील सराईत गुन्हेगारांची चौकशी, तांत्रिक तपास करत अखेर खडकपाडा पोलिसांनी वृद्ध महिलेची हत्या करणारा चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख याला बेड्या ठोकल्या आहेत. तपासादरम्यान अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. चांद शेख यांनी या आधी देखील हत्येच्या गुन्ह्यामध्ये 9 वर्षे शिक्षा भोगली होती व 9 महिन्यांपूर्वीच त्याची सुटकाही झाली होती. सुटून आल्यानंतर त्याला मोमोज विक्रीचा व्यवसाय सुरू करायचा होता. पैशाची चणचण असल्याने त्याने चोरीच्या उद्देशाने या वृद्ध महिला रंजना पाटकर यांची हत्या केली. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप शिवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, अनिल गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन दांडेगावकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुधीर पारील, पोलीस हवालदार राजू लोखंडे, योगेश बुतकर, कुंदन भामरे, संदीप भोईर, विनोद कांबडी, किरण शिर्के, संजय चव्हाण, ज्योती देसले, पोलीस शिपाई ललित शिंदे, महेश बंगाड, राहुल शिंदे, अविनाश पाटील, अनंता देसले, मुरज खंडाळे, मनोहर भोईर, धनराज तरे यांनी केली. दरम्यान या गुन्ह्यात खडकपाडा पोलिसांनी मयत महिलेच्या शेजारी राहणाऱ्या दीपेश सपकाळे याला मयत महिलेच्या कुटुंबियांच्या संशयांवरून अटक केली होती. अटक केल्यानंतर पोलीस कोठडीत पाठवण्यात आले. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी मिळाल्याने त्याची रवानगी आधारवाडी जेलमध्ये करण्यात आली होती. 15 दिवसांपासून खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये असलेल्या दीपेश सपकाळे याला जेलमधून काढण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली असून त्याची सुटका देखील होईलच. मात्र खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये गेलेल्या दीपेशची नाहक बदनामी झाली असून ती कशी भरून निघणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
20 मार्चची घटना आहे. अटाळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून 60 वर्षाच्या महिला त्या ठिकाणी राहत होत्या आणि त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एकाने गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील कर्णफुले हे चोरून त्याचा खून करण्यात आला होता. अशा प्रकारचा गुन्हा खडकपाडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता. आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलीस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेक्शनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या. आणि साधारणपणे हा 20 तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या 6 टीम म्हणजे खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्यानंतर आपल्या विविध झोनमधील पोलीस स्टेशनमधीलचे पण आपण जे चांगले डिटेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांना सुद्धा या टीममध्ये काम करत होता. आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता, ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागादोरा आमच्यापर्यंत नव्हता. पण ह्या सर्व टीमनी अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सदर गुन्ह्यामध्ये गेलेला तो सुद्धा रिकव्हर करण्यात आलेला आहे. हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता, कारण का अटाळीसारखा परिसर आहे, अतिशय गजबजलेला, अतिशय बैठ्या चाळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळे लोक असताना त्या ठिकाणी एका महिलेचा ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता. अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपले विभागाचे ACP Kalyanji Ghete असतील, त्यांचा सिनियर PI Waghmode, PI Shivle स्वतः ते IO आहे या गुन्ह्याचे, आणि आपली DBचे सर्व API Vijay Gaikwad, Anil Gaikwad आणि त्यांच्या सर्व टीमने, त्याच्यामध्ये PSI Dandegaonkar आहे, SI Sudhir Patil, police हवालदार राजू लोखंडे, योगेश भूतकर, कुंदन म्हामरे, संदीप भोईर, विनोद कांबडी, किरण शिर्के, संजय चव्हाण, ज्योती देसले, पोलीस शिपाई ललित शिंदे, महेश बगाड, राहुल शिंदे, अविनाश पाटील, अनंता देसले, सूरज खंडाळे, मनोहर भोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या 12-13 दिवसामध्ये अहोरात्र मेहनत घेतली. आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख. आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहास सुद्धा आहे. यापूर्वी हाच आरोपी पाठीमागे 8 ते 9 वर्ष हा जेलमध्ये होता. कोळशेवाडीची एक 122/2014 हा 302चा म्हणजे खुनाचा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आपली शिक्षा झालेली होती आणि तो 9 वर्ष हा जेलमध्ये, आदरवाडी जेलमध्ये होता. तो मागच्या 7 ते 8 महिन्यापूर्वीच तो त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता. आणि तो नव्याने त्या अटाळी भागामध्ये ज्या ठिकाणी हे घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत, घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो किंवा त्या एरियामध्ये राहणारे रेकॉर्डवरचे काही आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असे नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का, अशा प्रकारच्या करून हा पूर्ण संपूर्ण टीम प्रत्येक घर ना घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती. आणि 12-13 दिवस ही आमचे सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी, त्यांनी त्या ठिकाणी अथक परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे, डिटेक्ट केलेला आहे. सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता, त्याकरता त्याला पैशाची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचं आमच्या आता प्राथमिक तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं. त्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी टीव्हीचा आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलेचा खून केलेला आहे. अशा प्रकारचा घटना त्या ठिकाणी घडली आणि सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्देमाल गुन्ह्यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता रिकव्हर केलेला आहे. यापूर्वी सुद्धा सदरचा गुन्हा झाल्यानंतर काही तिथल्या जे महिलांचे नातेवाईक असतील किंवा आसपासचे लोकांच्या इन्क्वायरीमधून, चौकशीमधून एका इस्मावरती, एका मुलावरती आपण त्यांनी सगळ्यांनी संशय व्यक्त केला होता. तो मुलगा हा त्या शेजारीच राहणारा होता आणि त्यांनी यापूर्वी सुद्धा त्यांच्यामध्ये काही वाद झाले होते आणि चोरीचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यावरून सदर आरोपीला, सदर याला संशयिताला आम्ही त्यामध्ये अटक केलेली होती. त्याची सुद्धा पोलीस रिमांड यामध्ये घेतली गेली होती. पण नंतर तपासामध्ये लक्षात आलं की त्या ठिकाणी त्याचा रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत नव्हता, म्हणून त्या सदर आरोपीच्या वरती पेक्षा या इतर कोणता आरोपी आहे का याबाबतची आमची तपास त्यांच्या पॅरलली तपास करतच होती आणि त्या तपासामधूनच आपण हा नवीन आरोपी निष्पन्न झालेला आहे. सध्या जो पहिला संशय आरोपी अटक केलेला जो होता तो सध्या आम्ही सध्या जेलमध्ये आहे, MCR मध्ये आहे. आम्ही आता लवकरच त्यामध्ये सदर आरोपीच्या बाबतचा जो आमचा रिपोर्ट आहे की हा नवीन आरोपी अटक झाल्याबद्दलचा, तो आम्ही कोर्टात देऊ, जेणेकरून त्या ह्याच्यामधून त्या गुन्ह्यामधून आपण त्यांना बाहेर काढतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.